जोडी बघ काय ती.
आज जोड्यान करतात बाबा.
भावाजी मध्ये होती ते उठताना वाटेक लागले.
दोघात तिसरा.
नाही तर झोमाट करती मधी.
पुष्पाचा उपास असल्यामुळे आज काय तेव्हा तेवढा तिथं ह्या
होय खरं, आमचो आज उपवास आहे रे, त्यामुळे आमका जेव घरात येऊ काय असत
उपवास
तू नाश्ता बिष्टा केलं नाही हो?
नाही. ते पाण्याचो थेंब नाही पियलो
तरी बराच काम केलंस मग. तुझो पण हा? अरे
तिथं दूध खाऊन
<laughs>
बाकी काय ना, आता ह्या तुझ्या ह्या युट्यूब मुळे फायदा झाला माझ्या नाही लोक माका विचारतो
बघू नको.
नाही ती
काय
आणि फायदो नाही, लोक मॉब बघतो.
लोका जी लोक नाही ती विचारतात त्यांका.
ती पण विचारतात
हा, माका लोक म्हणक लागली की म्हणजे आमच्या वाडीतली या गावातली लोक बघतात ना, ती माका बोलली तुका बायकोंना I love you म्हणण्यासाठी बोललो, नारिंग्र्याक पाठवलं.
काय? हा
म्हटलं नाही रे.
बर तुम्ही रिप्लाय नाही दिलास ती का? ते का रिप्लाय दिलास नाही बायकोक?
कोणा
आता काय तर म्हणा पटकन.
काय
काय काय काय तर म्हणणार होतास ता? ऐकत परत परत
I love you Pinky, I love you Pinky, I love you Pinky.
अजून एकदा
गाव चालू त्याच्यात आटपले घराकडे इले. अरे तू इला कधी?
आमचो कित्याक फोटो काडट? आमचो कित्याक फोटो काडट?
लावची आहेत ते बॅनरवर
ए
आमचो नको.
<laughs> कालच.
तू कधी बाबा इलो?
सगळी जण इला, पप्पा इले, मग तू एकटो इलो.
आताच बघलोय मी.
नमस्कार मित्रांनो, Colours of Konkanच्या या नव्या कुरा भागात मी विनय घाडीगावकर आपले खूप खूप स्वागत करतो. मागे बघू शकता, काल आपली सगळी फलटण इथे लावणी करत होती, पण आज कुठे आहेत ती कळत नाही, कारण की आता वाजले आहेत जवळपास 10 वाजता निघालेलो, 10:30 वाजले असतील. तर आज बहुतेक काल आपण तरवा काढायला आणायला गेलेलो भाऊजींसोबत, तिथे बहुतेक लावणी करत असतील. तर मित्रांनो, आज निघाल्यापासून जरा जास्तच वेळ गेला इकडे तिकडे फिरण्यात आणि फोटो वगैरे काढण्यात. आणि हे सर्व फोटो तुम्ही माझ्या इंस्टाग्राम प्रोफाईलवर पाहू शकता, त्याचा ID मी खाली देतो आहे. आणि बऱ्याचशाच गावच्या रील पण मी तिथेच अपलोड करतो. आणि आता आपण फायनली जाऊया, बस झाले फोटो. बाबलो म्हणा.
तुम्ही एवढे सकाळपासून येईल असता एवढाच केलास? ह्यो एकच कोण झालं एवढं?
होय रे, काय सांगणार, मला आज उपवास ना तो पुष्पाला चढला.
उपवास भारी पडलो, अंगावर इलो.
हा बाबा त्यांनी गोळवा केल्यान बघ, तेवढी पाता बघ काय घेतल्या ना ती.
पण खरंच तुम्ही सकाळपासून एवढाच केलास? अरे बाकी कायच नाही केलास?
त्या कुकळतच नाही, पाणीच रवत नाही कोपऱ्यात.
दाखलचाच होता, कल इलय मी.
कल हय गईल
मग इलेलं आहे भाऊजींबरोबर. थंय काय होता काय?
सर्व सांगतो,
तरो काढलेलाच सगळं ना?
ते दोन बिगत ना पुढचे.
हा.
डोळे मिटून वाटतं आलेला असतो वाटतं.
हा बरोबर, यांच्या बरोबर
बरोबर.
ऐकून घे, ऐकून घे, माझ्याकडे इलो. तुका मी काय सांगतो, माझ्याकडे इलो. त्यांनी काय केलं, त्यांनी फक्त माका सांगला का तुम्ही असे उभे राहा, दोन घुसून टाकलं, त्याचा मी फोटो बाकी लक्ष नाही केले, सर्वच बघल्यांना.
आता 10:45 झाले असतील. मी 10 वाजता निघालेलो आहे. नाश्ता बिष्टा झाला तुमचं? नाश्त्याकाच येणार होतं, 10:30 झाले.
नाश्ता काय
तुम्ही काय निघतास की?
होय.
10:30 झाले?
डोळे कोणी मारले?
कोणी मारले? 10:30 झाले झाले. हाच म्हटलं एवढ्या सकाळपासून येऊन.
अरे तू येऊ म्हणून पुष्पा बघ,
माझ्यासाठी जागा ठेवल्या ना?
तुझ्या पातच ठेवले ना,
<laughs>
कारण त्याच्या पातच ओढत नाही आपण. फटाफट होऊ द्या, सर्व सरसरावून निघता.
पुष्पा हात चलव काय येऊ मी?
हात नाही त्याला पाय चालतात.
तोंड चालता तुझा, बाकी काय नाही.
पाय चलतो पण मुंगळीच मरत.
आज कपडे बदललेस तू फायनली?
काल ताच शर्ट होता, हा पिवळा होता.
मग
दोन कलर दिलेले. बरं ती माझी नवीन देवची लागतं एकदा घालून झाली तर.
ती वापरता मग होय?
हा इस्त्री करतात, पंकज इस्त्री मारून ठेवणार रात्री ते.
इस्त्री
हो शर्ट इस्त्री केल्याशिवाय घालीत नाही ती.
पंकजाकडे काम गेलेला इस्त्रीचा.
सर्व मॉप काढून होतो ना आपल्या ते 10:30 झाले.
तुम्ही काही एवढा चालता
आणि तुम्ही चला.
मग तुम्ही चला, आम्ही येतो 12:30 पाहिजे.
आणि ट्रॅक्टर ज्या कोपऱ्यातून चिखल करतो त्याच्यातच नेऊन ठेवू का 2 वाजता सांगून चालू करू.
मारणार 2 वाजता उठा.
चाललास की?
होय चला.
वा, माका जागा खाली गेलास म्हणजे.
1.5 वाजता येणार.
ते पण खयसून
तू तिरवडा घे, होय तिरवडा घे, थंय मधी बस.
तिराचे तिराच्यार पर.
पंकजनी मी मेला सकाळी उईल्या
नाही काहीतरी आणतोय दुकानावर.
नको नको एवढा नको, पटकन नोकरीला परवा.
हा.
ही चटणी भारी पडली आहे बघा आपली.
आज नाश्ता काहीतरी भारी होतो वाटतं मग.
हो चटणी
अरे काय दही होता, दही मस्त बाई बरोबर.
दही तर असतात ना दही.
बाबा गावच्या मध्ये दही आम्ही ठेवू सांगला उद्या बिद्या.
हा सांगला ऑर्डर ह्यानी दिले नाही 4 दिवस अगोदर.
<laughs>
काला सगळ्यांनी दही पण माझं नाव मत सांगतात भावाजीने
मचाक मचाक
ह्या बरा रे.
कसं भाऊजींनी मचाक मचाक करून खाण्यानी हे नाही.
नाव माझा सांगतो दहीचा, माका आवडला तर मी खालेल का चांगला म्हणून मिळाला.
बरोबर, पण तुम्ही आणखी
आणखी एक डिश घेणार तो नको, माझा बस झाला तेवढा.
थांबा
बरोबर दिसत नाही पाहुण्यांकडे.
तो थांब.
पाहुण्याकडे बरोबर दिसत पण तरी हा
पण हे ती महत्वाची गोष्ट मी सांगायचं राहिलंय आधी भाऊजींची.
काय
मी सांगण्याआधीच ते पुढे चालायचे, थांबायचे, थांबू काय चालू काय, <laughs>
बरोबर आहे.
रिटेक का त्याचो
म्हणजे त्यांका करूचा होता, स्वतःहून त्यांका करूचा होता, ता सांगतच नाही.
मग बाबा वळून ते
हे बाकी काय ना, आता ह्या तुझ्या ह्या युट्यूब मुळे किती फायदा झाला माझ्या लायकी लोक माका विचारतो
बघू नको
नाही ती
काय
आणि माहिती नाही लोक मॉब बघतो.
लोक जी लोक नाही ती विचारतात त्यांका.
अरे आता हा अरे माका बोलतो विचारतो.
ती पण विचारतात काय ते नाना गाडी कुठे आहेत तुम्ही
हा नाना घाट सोडून दी ह्या कोण करता बोलतो युट्यूब वाले तो मेवणे काय तर म्हणता हो.
मग?
हा डॅमेज बनायचे मेवणे असते असं सांगायचं.
आता उगाच ते कल्पच नाही हे करीत नाही, पण हे व्हिडिओ गेलं की पिंक्या बघणार किती काम केलेलं आहे पिंक्या बघणार.
बाय
अरे नाही, एक शॉट त्यांनी 4 वेळा दिला नाही मागे पुढे होऊन, काय टेन्शन नाही. हा थांबतोय मी, काय काळजी करू नको. ह्या सांगितलं नाही पण
म्हणजे त्यांचं तास काम होता पेढी आणि त्यामुळे त्यांनी शॉर्ट
परवा त्यांका तिरवड्यावर बसूनच ठेवले
नानाने सांगले तुम्ही तिरवड्यावर बसायचा नाही काढलास तरी चालेल.
तरी झाला बसून हा पेंडी आणलं हान तरच आणि बाबा सांगतो आपण नको जाऊया.
ताच काम होता, बसणे हाच काम होता. ए सगळ्यांनी बघा ना, होय सगळ्यांनी. हा गो तुका वेगळा सांगू, सगळ्यांनी सगळ्यांनी वे पंकज दिसा गोयस. हा तुम्ही हात वर करा, पेंडी दिसा नाही हो तुमची शेवटी. हा हे बघा.
तर मित्रांनो अशा प्रकारे भावोजी आणि माझी कंबार जवळ इली आहे.
जवळ इलेली असा
माझ्यापेक्षा डबल काम आधी भावोजींनी केले नाही आहे, त्यामुळे त्यांची जास्त इली आहे. त्यामुळे आता वाजले आहेत 12 वाजून गेले, 12:15 वाजले. त्यामुळे आता एक एक जण कल्टी मारण्याच्या तयारीत आहे.
तयारी का
<clears throat> बाबलो कसो कसो तग धरून अजून पण.
हा हो नाना योग झालो आता आम्ही
हा आता आम्ही जाणार आणि नाना येणार.
नाना हा आणि आला हो करणार
त्याच्यात मौन तर दानिक गावतो. एक पेंडी बांधा हैराण झालो म्हणून सांग. जोडी बघ काय ती
आज जोड्यान करतात बाबा,
भावाजी मध्ये होती ते उठताना वाटेक लागले,
दोघात तिसरा.
नाही तर झोमाट करती मधी.
पुष्पाचा उपास असल्यामुळे आज काय तेव्हा तेवढा त्याचा ह्या तेच दिसत
होय खरं आमचो आज उपवास अरे, त्यामुळे आमका जेव घरात येऊ काय असत
उपवास
तू नाश्ता बिष्टा केलं नाही हो?
नाही. ते
हे नाही केला
तरी बराच काम केलंस मग.
पाण्याचो थेंब नाही पियलो आज,
उपास धरला आणि वांदे झाले आज.
तुझं पण हा?
होय रे
अरे
तिथं दूध खाऊन
<laughs> आज दुधावर आलो.
दूध आणि दही मेकावून खाल्या ना
मरणच झाला.
खाल्यान त्याने आणि बादला यांका.
जावा तुम्ही पुढे.
तुम्ही जावा याळा वाटेत कोणाक हाक मारीत जायची ना, सरळ जायचा.
तुम्ही येवा दोघवले जावा लवकर बा म्हणजे असे
नाही तर या चाललं या वाटीत
ना तो खरं बरोबर हा ना जात तू त्यांच्या बरोबर. हा
जा हे तुका वांगड बरी
पुष्पान बाकी आज जोर केला ना, खतरनाक
भारी भारी जोर केलं
10 वाजता येऊ
केल्यान पण.
त्याला 10 वाजता पण इला याय ना इला ना एका
10 वाजता नाही.
आणि त्याच्यामुळे त्याच्यामुळे पंकज पण स्लो झालो, त्याच्या बरोबर एक रवाण्यासाठी तो जास्त पुढे येत नाही.
महत्वा दळ्यात येणारा ना माणूस महत्वाचा बा. हा ना ना ते त्यांच्या बरोबर राहा.
हा ह्यो पाट पण मे महिन्यात लागत असता.
नाही येऊ
आता पाणी, पण आता तेवढा नाही येत पाणी.
गिमातली शेती करतास होय म्हणजे मग ह्याच पाण्यावर ह्या किती लांबचं नेता पाणी तुमचा?
पहिले करायचे, आता ते जयभाऊ अरे जवळ 5 मिनिटं
हयता भयते राहते राहता भयते झाडा
हॅलो.
जवळ.
हा
दिसत ना मोठी थया फुलं
हैते रा पाठ
हा
तर बांधारो एक हा
इथून त्या कॉर्नर एवढा अंतर आहे ना, एवढा अंतर पुढे आहे.
होय देतोय देतोय.
हैता गाणं टाकतं की काय
टाकलं ना, यांचे शॉट लावलेले आहेत, टाकलं.
कधी या पद्धतशीर त्यांचो शॉट घे. आमकी कोण नाही दिसत, यांचो घे बाबा. पप्पाने एक जबाबदारी मोठी देऊन गेली, उगीच नाही गेली.
पुकारे घाली जायचे म्हणजे जायचे वाटेन सर.
हे तो एक कुकर मारतो शॉट घे यांच्या जैशांच्या घराकडे इले की
हा काय करत यांच्याकडे आमच्याकडे घालतात ते घालत कोण आकडे घालू आकडे नाही घातले मी फल घातला नाही रे दुपारी.
कुकर हे असो शॉट घे. हे कुकरेचो शॉट असो घे, ह्याने कुकर मारल्यावर बाकीची बारी येत ना वाकान बघतात आणि बाहेर पडतात.
हा झोपलेली उठून बाहेर येऊ होय.
हा
चल नाही रे बाबा, पण तुमच्याकडेच घातले तर
मग भाऊजी नाही तर तुमचं काम होत नाही, म्हणजे मेन लीडर तेच आहेत,
पंकजाक तुकार घालूक लाग.
होत.
काकांची जागा चालवतात.
बाबा पप्पा समजावून गेलेले हो त्यांका सगळा. किती वाजले किती
ना नाही तर 12:30 झाले.
झाले
झाले घ्यावा.
हा हा
ट्रॅक्टर
चला ट्रॅक्टर घेऊया यारामध्ये.
जावा जावा जावा, हे विनोद जा जरा त्यांनी.
चल 12:30 हो केले.
चला उगीच काही टाइमपास नको.
चला हो
चला चला, बंद करा आता, ठेवा.
चला हो बघा ना, पॅकअप केल्यान <laughs> गुट्टा आल्यान.
मी चांगलं चल म्हटलं की वाटेक लागायचं ते थांबले ना. चला हो चला ट्रॅक्टर उचलू. यांच्या याच्यावर माऱ्याक घालती.
चला चला पुष्पा चल.
चल पुष्पा उठव उडव.
दोघे चार जण उठ
तुम्ही जावा आता.
ती दोघाच जण
काठी गेली उठ.
नाही उठणारच ती, नाही उठत
करणार. थांब एक फोटो तरी मारू.
त्या.
आणि पुरा करा मग दोघांनी.
हा आताच
त्यांचा नाद हा
एका वेळ लागत नाही.
मग
मान बघ कशी धरल्या ना ती.
मग त्या पकडी करीत तो
<laughs>
मरणाक गावला उपास
पुष्पा आहे बघ, पुष्पा हे बघ, ए तू पण बघ
आता आता
उपास.
वर बघ जरा. हा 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 दाखव जरा ते वर दिसान दे. हा बस तोंडा थोबड्यावर घेऊ नको तू, थोबडा दिसा. हा, बस.
रेडी रेडी, चालू करतो काम.
चल चल पटापट पटापट.
हा थांबत राहू नको.
हा मग काय
उपास धरलोस ना?
बसा आज उपास आम्ही.
उपास.
हा हे घ्यायचं सासरा एवढं काम ह्यो करू शकत नाही, समजलं?
ना ना ना, जमणार हो ना.
हा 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 जमणार ना. सासऱ्यासारखं सासरं माझं काम करीत ना, नाद नाही का,
अरे कोणता तरी काम या, हे शेळपाटा
नाद नाही का.
हे उठणार 8 वाजता. हा थांबा थांबा, कमराक भेता भेता लावूया.
पंकजा तू पण हय बघ एकदा वर जरा मुंडकी वर कर. हा मस्त.
हा कसली पोत दिलाय ती गो.
हो या उठता ह्यांच्यातही काढ रे पहिलो.
काय त्याशिवाय काम नाही करत ते व्हिडिओ काढल्याशिवाय.
ते बाबा त्यांका तो बघ सगळं संज वाट बघता तो बघ.
काय करू मारून मारून
या सगळ्यात डेंजर काम आता.
डेंजर काम आहे ना.
अरे अरे अरे
पाय यावं
हळू चल मग तू.
डॉट बरा आपला. काठी लावली, काठी लावली की वाटेक लागलो.
अरे अरे
बैल तो बरोबर यसनीक धरून नेऊक परवाडलो
बैल पार बैला काय टेन्शन नाही ह्या मारा ना.
म्हणून मी आमचं आता देऊन टाकतो.
हा.
काय. <laughs> तर मित्रांनो अशा प्रकारे आजचं काम झालेलं आहे आणि आता 12:30 होऊन गेलेले आहेत. आता भूक पण मरणाची लागलेली आहे. बऱ्याच दिवसांनी कमरेचा व्यायाम झालेला.
एवढ्या वेळेत भाऊजींका एक प्रश्न विचारूचो राहिलेलो, कारण की कॅमेरा एक चालू नव्हतो म्हणून आधी विचारलं. काय हो, तो व्हिडिओ बघितलास हो तुम्ही? यो पिंक्या इलेला आता आता मधी बघितलास?
हा नाही नाही हा ह्या म्हटल्यान तो ना I love you म्हटल्यान तो.
काय नाही नाही, I love you म्हटल्यानंतर मग बघितलास?
होय होय होय, बघलंय नाही, माका सांगितलं लोकांनी.
लोकांनी सांगितलं.
हो, माका लोक म्हणक लागली की म्हणजे आमच्या वाडीतली या गावातली लोक बघतात ना, ती माका बोलली तुका बायकोंना I love you म्हणण्यासाठी बोललो, नारिंग्र्याक पाठवलं.
काय? हां,
म्हटलं नाही रे.
मग तुम्ही रिप्लाय नाही दिलास ती का? ते का रिप्लाय दिलास नाही बायकोक?
कोणा? हा, तर म्हटलं मी त्यांना सांगलं तर माका ते विचारतं की तुका बोललो I love you कसं कधी म्हटलं, तर म्हटलं मी त्याका फोन केलं त्यावेळी त्यांनी म्हटलं म्हटलं तो तिकडून समजलं असं सांगलंय मला.
मग आता हम्म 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 मग आता तुम्ही परत पेड करा.
हा
तुम्ही आता ते का फोन करा. काय हो, आता तुम्ही फोन करा.
हा नाही फोनच लागत नाही आता तो घराकडे.
कसो काय?
नाही फोन लागतच नाही, नाही लागत,
काय टुकटुकनी फुकफुक कायच नाही होता.
लागतच नाही.
मग अजून किती दिवस मुक्काम?
अजून 2 दिवस, बुधवार जाणार.
अरे अजून होताच तुमचा? कधी होणार? छे, आमचा झाला पण बघ, चाललो आम्ही जेवक. अरे कल माका सांगला सगळी शेती आम्ही दोघाच जण करता, आज तर तुमची टीम एकदम मोठी आहे.
विचार ना का? अरे ही खसून आणलंच म्हणून विचार काय सांगलं ना अगदी.
कल व्हिडिओ आम्ही ही सगळी शेती आम्ही दोघ.
हा आम्ही सगळे आम्ही दोघांनी केला म्हणून सांगले नाही होता सांगती त्याबद्दल आहे काय नाही
<laughs>
समजलं काय सांगती.
ह्यो काय शेवटचो कोपरो?
शेवटचं.
अरे वा, दुपारी आता झोपाक झाला मग आता दुपारी झोपाक झाला.
हा आता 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 तर उठत नाही आता 8 दिवस बघूच राहू आम्ही.
शेवट झालेला ते मध्ये जास्त पेंडी लावतो ते बघा.
हा
हा हा त्याका काय म्हणतात असं माहिती आहे तुका?
काय
तू काय म्हणतात त्याका?
आमच्याकडे काय म्हणतात
हा तो बघ
आणतो का या
जास्त धूप गेले.
जेवण बिवून इलं?
हो घेऊ लावणी लाव.
मग आता आता कशाक जातो जेवच्या टायमात?
वाटर वाटत सुटलं.
हो चला, आता सगळी माणसं गेली मागे, आता काय म्हणा पटकन.
काय काय
काय काय काय तर म्हणणार होतास ता?
I love you Pinky ना?
हा काय नोट्यान होय विचार ऐक परत परत
I love you Pinky, I love you Pinky, I love you Pinky, I love you Pinky.
अजून एकदा.
तर मित्रांनो, आता याच नोटवर आपण आता व्हिडिओ हा इथेच थांबूया आणि भेटूया अशाच गमतीदार आपल्या शेतीच्याच व्हिडिओ. शेतीचे अजून व्हिडिओ बरेचसे बाकी आहेत, बरेचसे म्हणजे आता हो केली आहेत तर पण बाकी आहेत. कंटाळा असाल तर खाली कमेंट करून नक्की सांगा, म्हणजे पुढचे व्हिडिओ एडिट करणार नाही मी, डायरेक्ट त्याच्यानंतर काय होत त्या टाकेन. तर मित्रांनो, आता इथेच थांबूया, भेटूया पुढच्या भागात. तोपर्यंत बाय बाय.